कॉलेज कॉर्नरची लव्हस्टोरी भाग १. सकाळचे 9 वाजले होते. कॉलेजचा गेट अजूनही शांतच होता, पण लवकरच तिथे विद्यार्थ्यांची गर्दी होणार होती. समृद्धी नेहमीप्रमाणे तिच्या स्कूटरवरून गेटजवळ थांबली. आज ती थोडी उशिराच निघाली होती, कारण आदल्या रात्री तिला एका प्रोजेक्टमुळे जागून काम करावं लागलं होतं. "अरे देवा, आज पण उशीरच होणार वाटतं," ती स्वतःशीच पुटपुटली आणि घाईघाईने स्कूटर पार्किंगमध्ये लावली. ती चालत असतानाच समोरून एक सायकल भरधाव वेगाने आली. समृद्धीने लगेच बाजूला होऊन स्वतःला वाचवलं, पण तिच्या हातातून तिच्या प्रोजेक्टची फाईल्स खाली पडली. "अरे, बघून चालवता येत नाही का?" समृद्धी चिडून ओरडली. सायकल थांबली. सायकलवर असलेला मुलगा खाली उतरला. उंच, सडपातळ, पण चेहऱ्यावर एक निरागस हसू असलेला तो मुलगा होता आकाश. "अरे बापरे, सॉरी सॉरी, मी पाहिलं नाही," आकाश पटकन म्हणाला आणि खाली वाकून फाईल उचलण्यासाठी गेला. समृद्धीनेही खाली वाकून फाईल्स उचलली. दोघांचे हात एकमेकांना लागले आणि एका क्षणासाठी दोघांनी एकमेकांकडे पाहिले. आकाशच्या डोळ्यात एक चमक होती, तर समृद्धीच्या चेहऱ्यावर अजूनही राग दिसत होता. "सॉरी, खरंच सॉरी, मी घाईत होतो," आकाश म्हणाला. "आणि तुमच्या घाईमुळे माझा अख्खा प्रोजेक्ट खराब झाला असता," समृद्धीने फाईल झटकत म्हटले. "मी मदत करू का?" आकाशने विचारले. "नको, तुम्ही तुमचा रस्ता धरा," समृद्धी रुक्षपणे म्हणाली आणि तरारा निघून गेली. आकाश तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे हसला आणि सायकल घेऊन पुढे गेला. पहिल्या लेक्चरला समृद्धीला नेहमीप्रमाणे उशीरच झाला होता. ती धावत धावत क्लासरूममध्ये पोहोचली आणि दरवाजा उघडला. सरांनी तिला पाहिलं आणि भुवया उंचावल्या. "समृद्धी, परत उशीर?" सर म्हणाले. "सॉरी सर, थोडं काम होतं," समृद्धी दबक्या आवाजात म्हणाली. "बसा, पण पुढच्या वेळी नाही चालणार," सर म्हणाले. समृद्धीने क्लासमध्ये पाहिलं. मागची बेंच रिकामी होती. ती जाऊन तिथे बसली. तिच्या शेजारी कोण बसलंय हे पाहण्यासाठी तिने बाजूला पाहिलं आणि तिला धक्काच बसला. तोच सायकलवाला मुलगा, आकाश, तिच्या शेजारी बसला होता आणि तिच्याकडे रोखून हसत होता. "काय, परत भेटलो ना," आकाश हळूच म्हणाला. समृद्धीने डोळे मोठे केले. "तुम्ही इकडे काय करताय?" तिने कुजबुजले. "मी पण याच क्लासमध्ये आहे, नवीन ॲडमिशन," आकाशने हसत सांगितले. समृद्धीला काय बोलावं तेच कळेना. ज्याच्यावर ती सकाळी चिडली होती, तो तिच्या शेजारी बसला होता. तिने दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण आकाश मात्र तिच्याकडे बघून हसतच होता. माझं नाव आकाश आहे. त्याने हात पुढे केला. समृद्धीने त्याच्याकडे पाहिलं आणि एक छोटासा श्वास घेतला. समृद्धी, तिने हळूच उत्तर दिले, पण हात मात्र पुढे केला नाही. आकाशला काही फरक पडला नाही, तो हसतच होता. लंच ब्रेक झाला. समृद्धी तिच्या मैत्रिणीसोबत कॅन्टीनमध्ये गेली. ती सँडविच खात असताना कोणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने मागे वळून पाहिलं, तो आकाशच होता. अरे, तुम्ही? समृद्धी आश्चर्यचकित होऊन म्हणाली. मी नाश्ता करायला आलोय. इथे जागा आहे का? आकाशने तिच्या मैत्रिणीकडे पाहत विचारले. समृद्धीच्या मैत्रिणीने त्याला बसण्यासाठी जागा दिली. समृद्धीला मात्र थोडं विचित्र वाटत होतं. तुमचं नाव काय सांगितलं तुम्ही? आकाशने समृद्धीकडे पाहत विचारले. समृद्धी, तिने पुन्हा सांगितले. ओ, समृद्धी, छान नाव आहे. आकाशने स्मितहास्य केले. समृद्धीला थोडं अवघडल्यासारखं झालं, पण तिच्या मैत्रिणी आकाशकडे कुतूहलाने पाहत होत्या. तर समृद्धी, आज तू लवकर निघालीस की नाही? आकाशने तिला चिडवत विचारले. समृद्धीने डोळे मोठे केले. तुम्ही काय आता माझ्या वेळेवर पण लक्ष ठेवणार आहात की काय? मी तर फक्त विचारलं. आकाश हसला. समृद्धीला त्याच्या बोलण्याने हसू आवरेना. तिला कळालं की हा मुलगा तिला सहज सोडणार नाही. त्या दिवसापासून आकाश आणि समृद्धी रोज क्लासमध्ये एकत्र बसू लागले. आकाश नेहमी समृद्धीला चिडवायचा, तिच्या मागे लागायचा. समृद्धी सुरुवातीला त्याला वैतागायची, पण हळूहळू तिला त्याची सवय झाली. त्यांच्यात एक वेगळंच नातं निर्माण होत होतं, जे मैत्रीपेक्षा थोडं जास्त, पण प्रेमापर्यंत पोचलं नव्हतं. कॉलेजमध्ये त्यांना टॉम अँड जेरी म्हणून म्हणू लागले होते. कशी वाटली ही नवीन सुरुवात?